पुण्यामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणी जंगी स्वागत केलं जाते ज्ञानेश्वर महाराज आणि तुकोबांच्या पालखीचं. अगदी काही वेळापूर्वीच पुष्पवृष्टीच्या माध्यमातून पालखीचं इथं आगमन झालेलं आहे. हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या पालखीवरती पुष्पवृष्टी करण्यात आली होती आणि त्यानंतरची ही दृश्य आहेत आपण पाहतोय. मोठ्या संख्येने वारकरी इथं एकवटले आहेत. तुकोबांची पावली आणि ज्ञानेश्वर महाराजांची पावली इथं माऊली, खरं तर माऊलींची जी पालखी आहे ती इथं एकत्र येते आणि त्याच नंतरचा हा सोहळा आपण बघत आहोत. अगदी काही वेळापूर्वीच हेलिकॉप्टरच्या माध्यमातून या दोन्ही पालख्यांवरती पुष्पवृष्टी करण्यात आलेली होती आणि त्यानंतरची ही दृश्य. Sant Tukaram Maharaj आणि Sant Dnyaneshwar महाराज यांच्या पालखीचं इथं आगमन झालेलं आहे. मोठ्या संख्येनं राज्यभरातून वारकरी आता एकवटलेले आहेत. अगदी काही वेळापूर्वीच Sant Dnyaneshwar महाराज आणि Sant Tukaram Maharaj यांच्या पालखीवरती हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात आली होती. पुण्यातून माऊलींचा पालखी सोहळा आपण पाहतोय. कशा पद्धतीनं सगळे वारकरी एकवटलेले आहेत आणि तुकोबांचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा जयघोष करत आता पालखीचा आज पुण्यामध्येच मुक्काम असणार आहे आणि त्याच अनुषंगानं आता सगळे वारकरी हे माऊलींच्या पालखीचं दर्शन घेत आहेत. Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी पुण्यात दाखल झालेली आहे. आज पुण्यातच पालखीचा मुक्काम असणार आहे. तर तुकोबांची पालखी आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं इथं आगमन झाल्यानंतर वारकऱ्यांची मोठी मांदियाळी बघायला मिळाली.
हा, ओके ओके ओके.
अगदी काही वेळापूर्वीच पुष्पवृष्टीच्या माध्यमातून पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलेलं आहे. दोन्ही पालख्या पुण्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. तर ही दृश्य आहेत अगदी काही वेळापूर्वीचीच तुकाराम महाराजांच्या पालखीची. याची देही याचा डोळा हा अनुभवण्यासाठी खरं तर वारकरी मोठ्या संख्येनं पुण्यात दाखल झालेले आहेत. Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी सध्या पुण्यात दाखल झाली आहे. आमचे प्रतिनिधी अविनाश पवार सध्या माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये आहेत. आपण थेट जाणार आहोत. अविनाश, कसं वातावरण आहे, काय म्हणतायत सगळे वारकरी?
वर्षा, आपण पाहतोय की आत्ताच जो इथं शिवाजीनगरच्या अलीकडे आणि वाकडेवाडी जवळचा हा जो पूल आहे, या पुलाच्या इथून आता श्री Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी ही पुणे शहरामध्ये दाखल झालेली आहे. माझ्या पाठीमागे हा सगळा सोहळा नुकताच पार पडला आणि एकूणच आपण सगळी जर परिस्थिती पाहिली इथे तर वारकऱ्यांनी हा सगळा जल्लोष केला. ज्ञानोबा तुकारामांच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून टाकला होता.
हो.
असं हे सगळं वातावरण होतं. या ठिकाणी जिथे संचेती पूल आहे त्याच्या खाली पुणे महानगरपालिकेने ही सगळी इथे व्यवस्था केली होती.
जगद्गुरू Sant Tukaram महाराजांची पालखी ही 1 ते 2 तासापूर्वीच इथून मार्गस्थ झाली आणि आता श्री Sant Dnyaneshwar महाराजांची पालखी जी आहे ती या ठिकाणाहून पुढे पुणे शहरामध्ये गेली आहे. आज पुणे शहरामध्येच या पालखीचा मुक्काम असणार आहे आणि मग पुढे मार्गस्थ होणार आहे. मात्र आज पुणेकर या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि एकूणच सगळे वारकरी हे महाराष्ट्र नव्हे तर देशभरातून आलेले आहेत, ते या पुण्यामध्ये मुक्काम करणार आहेत आणि पुणेकर या पालखी सोहळ्यामध्ये पादुकांचं दर्शन घेण्यासाठी उत्सुक असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. वर्षा,
अविनाश, आज पालखीचा इथं मुक्काम असणार आहे, या अनुषंगानं प्रशासनाकडून नेमकी कशी खबरदारी घेतली जाते, काय नियोजन करण्यात आलंय?
एकूणच वर्षा आपण पाहिलं की हा जो पालखी सोहळा आहे हा 2 दिवसापासून सुरू झालेला आहे.
हो.
जगद्गुरू Sant Tukaram Maharaj यांची पालखी देहूतून मार्गस्थ झाली, त्यानंतर Sant Dnyaneshwar महाराज यांची पालखी आळंदीमधून मार्गस्थ झाली. या दोन्ही मार्गांवरून जेव्हा इथे पालख्या दाखल होतात पुण्यात, त्यावेळी वाहतुकीत मोठ्या प्रमाणात बदल केले जातात. त्यासोबतच मोठ्या प्रमाणात पोलीस प्रशासन हे सतर्क झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विशेषतः ह्या वर्षी पावसाचं जे अरिष्ट कोसळलं होतं, कारण आपण पाहिलं की आळंदीमध्ये जो इंद्रायणीला पूर आला होता त्याच्यामध्ये एक भाविक वाहून जाताना वाचवला गेला NDRFने आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज दिवसभरात देखील खडकी पुलाजवळ एक जो युवक आहे तो पाण्यामध्ये पडला, त्याला देखील वाचवण्यात यश आलं. अशा प्रकारचं हे सगळं प्रशासनाने सतर्कता ठेवली होती, NDRFच्या टीम होत्या आणि एकूणच प्रशासन सतर्क झाल्याचं चित्र आपल्याला पूर्ण पुण्यामध्ये पाहायला मिळालं. हा जो वारीचा सोहळा आहे यामध्ये लाखो वारकरी आणि विशेषतः लक्षणीय बाब अशी म्हणावी लागेल की या वर्षी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीमध्ये जे वारकरी सहभागी झाले.
निश्चितच अविनाश, या सोहळ्यावरती तुम्ही असेच लक्ष ठेवा, तुमच्याकडून सगळी माहिती सातत्यानं जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.